राम राम मंडळी, मी आपणास आज काही थोडी चर्चा करणार आहे. ते फार मान अपमानास्पद या गोष्टीवर आहे. थोडा चुटकुला सांगतो. आणि मी तुम्हाला नेहमी शंकरजी या चॅनलनं माझं शंकरजी शिंदे या नावानं चॅनल चालते. तुम्ही म्हणत असाल बाबा जी का लावते, जी असं नाही की शंकर गोविंदराव, माझ्या वडिलाचं नाव गोविंदराव होतं. ते अति आता देव असल्यासारखे होते. देव देव तरी काय, इतके प्रामाणिक. माझ्या जीवनामध्ये त्यांनी कधी खोटं कोणाला बोललं नसं. हे लय मान सन्मानानं राहत गेलीत सगळ्याबरोबर. त्याकरता तुम्हाला एक कदर कशी असावी याबरोबर थोडी एक गोष्ट सांगतो. तर काय, एक एका गावामध्ये एक धनाढ्य धनाढ्य मोठा पाटील होता. त्या धनाढ्य पाटलाच्या इथं एक मोलकरीण काम करायला गेली. मोलकरीण काम करायला गेली आणि मोलकरीण दररोज काम करावं जावं. एके दिवशी काय झालं, त्या मोलकरणीसोबत तिचं लेकरू आलं. काम करायला तिनं आली, लेकरूसोबत येतेच की हो. लेकरूसोबत आल्यावर काय झालं, लेकराला एक हिरा सापडला. हिरा ॲक्च्युली सापडला, ओरिजिनल हिरा होता. मग ते सापडल्यानं त्या बाईनं बघितली, ते लेकरू दाखवलेलं, त्याचा इकडं तिकडं प्रकाश असा ओरिजिनल हिरो होता. मग त्या बाईच्या मनात आले की बा लेकरू आता हे कुठं टाकून देईल, काय करील, म्हणून त्या त्याला काय म्हणले, बेटा ये हिरा नाही है, काच का तुकडा है, फेक. तिने दिली फेकून, लेकरानं फेकून दिलं, रस्त्यावर पडला. रस्त्यावर पडलं की लगेच त्या बाईनं आणले. तिच्या मनामध्ये थोडं हे आलं बाईच्या की काय मनामध्ये क्रोध आला की बाबा हे हिरा आहे, याची कमकी किंमत करून घ्यावं. तिने गेली सोनाराजवळ. मग सोनार काय म्हणला, सोनाराच्या मनात आलं पाप. मग ते सोनाराच्या मनात आलं की बाबा हिला काही म्हणून काढून द्यावं. ते सोनार म्हणलं, हे हिरा नाव म्हणलं, हे काचाचं कुठून आणलीस म्हणलं, आणि दिलं टाकून. मग ते टाकून दिल्यावर ते गेली बाई निघून, जाऊ जा म्हणले, काय करावं आता लेकरांनी म्हणलं, मला काय वाटलं हिरा असेल, नाही. मग ती काय झालं पुढे ऐकत राहा. मग काय झालं ते <clears throat> त्या सोनारानं काय केले, जे जाणकार माणूस होता त्या जाणकार माणसाकडे घेऊन गेलं. मग जाणकार माणसाला शंभर टक्के ओळखू येईल ना, ते मशीन लावणार, हे करणार, हिरा ओळखू येते. मग त्यानं काय केलं आहे त्या हिऱ्याला, बघा हिरा हा एक हे असल्यासारखं असते, प्राणी प्राण्यासारखे मृत अवस्था दगडासारखाच की समजा हिरा काचाचा तुम्हाला माहीत आहे, ऐकीव आहे. मग ते काय झालं, त्याही माणसानं मग सोनारानं पहिल्या सुरुवातीला बाईनं लेकरापासून आणली, लेकरापासून सोनाराजवळ गेला. मग सोनारानं तिसऱ्या बारीला इकडं आणलं जाणकाराकडे. मग जाणकारानं काय म्हणला, तुझे कौन दिया अभी बोले ऐसा, इतना तो आदमी अच्छा है, ये है, मैं दिया है तो ये तो काच का तुकडा है बोले, अरे फेक फेक दे बोले. तर सोनारानं राग राग त्या माणसानं फेकून दिलं, जाणकार माणसानं. ते फुटला फुटला. त्याच्यामध्ये कसं ते फुटल्यामुळं क्रोध आला त्याला, फुटला, त्याचा अपमान झाला. मग त्यानं फुटल्यामुळं काय झालं, मग ते सोनार घरला आलं, बाई घरला आली, हे गेलं. मग ते तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे हिऱ्याचा अपमान केवढा झाला. हिरा ओरिजिनल होता, त्याला काय वाटलं आपलं कोणी बी हे केलेलं नाही, आपली जानकारी कोणी केली नाही, म्हणून त्याच्या मधामध्ये त्याच्या मधामध्ये क्रोध आला, हिरा फुटला. हिरा फुटला. तुम्हाला सांगायचं हे आहे, त्या त्या माणसाच्या मनात पाप आलं म्हणून म्हणला होता, जानकारी माणसाच्या मनात पाप आलं, तर पाप तिघाच्याही मनात आलं. तर असे होणे चांगल्या वस्तूसाठी कोणाच्या मनामध्ये येऊ नये, असा क्रोध येऊ नये. मग त्यांना क्रोध आला, त्या हिऱ्याला फुटून गेला हिरा. मग तसंच असते माणसाचं सुद्धा, मोठेपण दिलं की माणूस पुढे जाते. पाय ओढायचं शिकू नका. पाय ओढायचं शिकणं म्हणजे ओरिजिनल हिरा असून सुद्धा सगळ्यांना चूक चूक म्हणून त्या हिऱ्याच्या मनामध्ये क्रोध आल्यामुळे, हे आल्यामुळं फुटून गेला हिऱ्या हे हिरा. मग त्याच्याकरता शहाण्या माणसांनी प्रत्येकाला मोठेपणा देणे, प्रत्येकाला उत्साह देणे, ओरिजिनल आहे ते सांगणे. म्हणून त्याकरता त्या हिऱ्याने तसं केलं. तर आपल्या याच्यामध्ये कोणाला पुश करता आलं तर पुश करावं, पण ज्यानं पळता आहे, ज्यानं उत्साह करीत आहे त्याचा पाय ओढू नये. ते पाय ओढल्यामुळे मनाच्या मनामध्ये क्रोध निर्माण होतो, अपमान होतो. त्या अपमानामुळं एवढी मोठी नुकसान होती. करोडो रुपयाचा हिरा स्वतः फुटून गेला, वाया गेला. आणि त्या माणसाच्या तिघाच्याही मनामध्ये त्याच्याबद्दल मतलबी हे आली. मतलबी नसू नये आणि या मतलबापणामुळं कोणाचं घेऊ नये. जेवढं चांगलं वागता येईल, जेवढं खरं वागता येईल, खरं करता येईल तेवढं करा. ज्यांना पळता येईल त्यांना पळू द्या, प्रोत्साहन द्या. पण एखादी आपल्या जवळलाही माणूस असला चांगला होलाला तर त्याचे पाय ओढू नका, त्याला उटाळणी द्या असं बघा. म्हणून हा तुम्हाला ते छोटीशी गोष्ट त्या अपमानास्पद क्रोधाबद्दल सांगितले आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे वागा. याच्यानंतर तुम्हाला खूप असे मग गोष्टी छोट्या छोट्या सांगत जातो, ते तुम्ही ऐकीत जा. आणि या याला सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा. शेअर करा दुसऱ्यालासुद्धा, त्याच्याकडूनसुद्धा त्यांना माहिती मिळते. असा क्रोध असू नये. नमस्कार, राम राम.